ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचन मालेतील तिसरं प्रवचन, आणिक साधन दुजे नाही, याचा भाग 12वा. नामदेव या गुरूंना पूर्णपणानं शरण गेले. कदाचित पुढचा अभंग मी जो सांगतोय तो कुणाच्या वाचनात आला असेल किंवा नसेल. अगदी जवळजवळ याच अभंगाचं प्रतिबिंब पडलेला ज्ञानदेवांचा अभंग आहे. शब्दही बरेचसे तेच आहेत. ज्ञानदेव महाराज सांगताहेत, सद्गुरू सारिखा सोयरा सज्जन दाविले निधान वैकुंठीचे. सद्गुरू माझा जीवीचा जीवलग फेडियेला पांग प्रपंचाचा. सद्गुरू हा अनाथा माऊली कृपेची साऊली केली मज. ज्ञानदेव म्हणे अवचित घडले निवृत्तीने दिधले निज बीज. दोघांचे अनुभव अगदी सारखे आहेत. संत अंतरंगातून एक असतात, त्यांचे अनुभव एक असतात आणि उपदेशही एकच असतो. सद्गुरू सारखा सोयरा सज्जन, खऱ्याखुऱ्या अर्थानं इतरांचं कल्याण चिंतणारा तो सज्जन, इतरांचं कल्याण करण्याच्या बाबतीत तत्पर असणारा तो सज्जन. सोयरा म्हणजे आप्तेष्ट, जवळचा नातेवाईक. समाजामध्ये माणसं एकमेकांच्या आश्रयानं आणि मदतीनं जगण्याचा प्रयत्न करतात. सोयरीक जुळवणं हा जुन्या काळातला फार शहाणपणाचा भाग असायचा. लग्न करायचंय मुलाचं किंवा मुलीचं, दोन घराण्यांची सोयरीक जुळली पाहिजे. आपल्या घराण्यात, आपल्या प्रतिष्ठेला, आपल्या योग्यतेला, आपल्या तोलामोलाचं असं ते घराणं असलं पाहिजे, तर सोयरीक जोडायची. आणि का तशी सोयरीक जोडायची? कुठलाही वेळ प्रसंग आला तरीही पाहुणी माणसं आपल्या मदतीला धावून येतील हा विश्वास असायचा. मग इथं ज्ञानदेव आणि नामदेव दोघंही सांगताहेत, सद्गुरू सारखा सोयरा जीवलग, खऱ्याखुऱ्या अर्थानं आपल्यावर प्रेम करणारा आणि खरा आप्त तो सद्गुरूच आहे. आणि ज्ञानदेव तिथं म्हणताहेत, सद्गुरू सारखा सोयरा सज्जन दाविले निधान वैकुंठीचे. सद्गुरू माझ्या मदतीला आले, धावून आले आणि त्यांनी हा वैकुंठीचा ठेवा तोच मला दाखवला आणि माझ्या पदरामध्ये टाकला. सद्गुरू माझा जीवाचा जीवलग फेडियेला पांग प्रपंचाचा.
पांग म्हणजे हौस. प्रत्येक जीवाला संसार प्रपंच करण्याची हौस असते. अनेक जन्म अनेक कोटी कुळात जन्म घेत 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 33 कोटी जन्मातून तो हेच करत आलेला आहे, संसार प्रपंच, संसार प्रपंच. तो हव्यास कधी संपलाच नाही. पण सद्गुरूंनी कृपा केली आणि त्या क्षणाला संसार प्रपंचाची हौस पूर्णपणानं नाहीशी झाली. सद्गुरू हा अनाथ माऊली, जे अनाथ आहेत, दीन आहेत, त्यांचं जीवन आतून उद्ध्वस्त झालेलं आहे, ते तळमळत आहेत, आर्त आहेत. अशा सगळ्यांना माऊलीप्रमाणे सांभाळणारी एकमेव सत्ता आहे, ती सद्गुरूंची सत्ता. कृपेची सावली केली मज. सद्गुरूंनी माझ्यावर कृपा केली, कृपेच्या सावलीमध्ये त्यांनी मला घेतलं ओढून आणि माझा सांभाळ केला. आणि हे सगळं कसं घडलं? ज्ञानदेव म्हणे अवचित घडले, निवृत्तीने दिले निजबीज. सद्गुरूंची कृपा ही अवचित घडत असते, हे परमार्थातलं आणखीन एक रहस्य ध्यानामध्ये घ्या. ठरवून सद्गुरूंची कृपा घेता येत नाही आणि ती करता येत नाही. मी जे नेहमी आक्षेप घेतो, समाधीवर चिठ्ठ्या टाकून सद्गुरूंची कृपा झाली असं मानायचं, हे परमार्थातलं सर्वात मोठं फ्रॉड आहे. आपणच चिठ्ठ्या टाकायच्या, आपणच नाम लिहायचं, आपणच प्रार्थना करायची, आपणच ती चिठ्ठी उचलायची आणि म्हणाले कृपांकित. कसं होतं असं? त्याच्यामध्ये तर्कशुद्धता, विवेक काही आहे की नाही? आणि बरं गंमत अशी, अशा तऱ्हेनं जाणारे आणि चिठ्ठ्या टाकणारे तथाकथित अनुग्रहित आहेत, त्यांच्या संसार प्रपंचाच्या अपेक्षा संपल्यात का? त्यांचं वागणं बदललं? कितीही काळ तुम्ही साधना करत बसा, नामस्मरण करत बसा, सद्गुरूंनी तुमचा अंगीकार करायला पाहिजे. तुम्ही सद्गुरूंचा अंगीकार करू शकत नाही, उलटी प्रक्रिया घडते सगळी. आम्ही अमक्या तमक्यांचा अनुग्रह घेतला हे वाक्यच म्हणायचं नसतं परमार्थात. त्यांनी कृपाळू होऊन आमचा अंगीकार केला. आम्ही कसे होतो? काही विचार केला नाही. त्यांची अवचित कृपा आमच्यावर झाली. कृपा ही अवचित होणारी गोष्ट आहे, ठरवून होणारी गोष्ट नाही. लोक आश्रमात पाट्या लावतात, दर गुरुवारी 8 ते 10 सर्वांना अनुग्रह देण्यात येणार आहे. कॉन्ट्रॅक्टच झालं हे. रतीब घालण्याचाच हा प्रकार झाला. दुकान उघडलेलं आहे, कुणी तुम्ही कसेही असा, तुमच्यात बदल होवो किंवा न होवो, तुम्ही आलात, तुम्हाला एक शिक्का मारून टाकला. खरं म्हणजे पोस्टमनचं काम करण्याची यांची लायकी. पत्र पुढं आलं की मार शिक्का आणि देऊन टाक.
तसं कुणीही कशाही वृत्तीचा मनुष्य आला तरी त्याला अनुग्रह देणं, हा अनुग्रह इतका सोपा, इतका सवंग, इतका स्वस्त करायचा नसतो. कारण गुरुकृपा हा महायोग आहे असं शास्त्रकार सांगतात. महत् भाग्यानं त्याची प्राप्ती होत असते आणि हा योग ज्याला लाभला त्याला गोरक्षनाथांच्या सिद्ध सिद्धांत पद्धतीतला पुढचा सिद्धांत सांगतोय. त्याला आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यानधारणा, समाधी या सगळ्या गोष्टींची कटकट करावी लागत नाही. परमपदाची प्राप्ती फक्त गुरुकृपेनं होते, एवढा विश्वास ठेवा म्हणजे झालं, असं गोरक्षनाथ सांगतात. खरी गुरुकृपा झाली असेल, साधना ते करून घेतात. तुम्ही साधना करून ते पद प्राप्त करून घेत नाही. सिद्ध सिद्धांत पद्धतीमध्ये गोरक्षनाथांनी तळमळीनं सांगितलेलं आहे की झालेली गुरुकृपा सांभाळा आणि गुरुतत्वाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करा. अन्य खटपटी लटपटी करू नका. आणि पुढे इशारा असा देत आहेत, गुरुकृपेशिवाय होणारं साधन हे व्यामोहात, भ्रष्टतेत घेऊन जाणारं असतं. पतनशील कर्मकांड तुम्ही करत राहाल आणि आयुष्य वाया घालवाल. गुरुकृपा सांभाळता आली पाहिजे, टिकवता आली पाहिजे. ती तुमच्या अंतःकरणातील व्यामोह, मूढता ती काढून टाकणारी अशी झाली पाहिजे. गुरुकृपेनं आत्मसुखाची प्राप्ती झाली पाहिजे. गुरुकृपेनं आपोआप मनोजय, प्राणजय साधला जातो. सद्गुरूंच्या कृपेचा आस्वाद घ्या, त्या प्रेमामध्ये बुडून जा. सात्विक श्रद्धा असेल, खरी शरणागती साधली असेल तर खऱ्याखुऱ्या अर्थानं ती शक्ती तुमचा आपोआप उद्धार करते. हे गुरूंचं महत्त्व आहे. म्हणून सद्गुरू सारिखा सोयरा जीवलग. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.